गणेश पर्वाची खूप खूप शुभेच्छा देतो.
फोन खाली करा सगळ्यांनी थोडीशी.
हा हा गणेशोत्सव सर्वांना सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर्याचा जावो आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त हो, अशा प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेसपासनं तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाईज होऊन कमी दंगा कराल, अशा प्रकारची गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. पण गमतीचा भाग वेगळा आहे. हे पर्व अत्यंत महत्वाचं पर्व आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहे, ते आपले विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर, आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरोत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देवोत, अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो.
सर हिंदी.
तमाम भारत के और दुनिया भर के गणेश भक्तों को मैं बहुत बहुत गणेश पर्व की शुभकामनाएं देता हूं. श्री गणपति ये विघ्नहर्ता है, वे सभी के विघ्नों को हरे. हमारे देश के सामने, प्रदेश के सामने, जन जन के सामने जो विघ्न है, उन विघ्नों को हरने की शक्ति श्री गजानन गणपति हमें दे, ऐसी मैं उनसे प्रार्थना करता हूं. और बड़े हर्षोल्लास के साथ हम इस पर्व को मनाएं और मनाते समय कानून व्यवस्था का भी ध्यान रखे, ऐसी सबसे प्रार्थना करता हूं.
सर, राज्य उत्सवाचा दर्जा दिल्यानंतर हा पहिलाच गणेशोत्सव होतोय. यंदा गर्दीही सगळ्या ठिकाणी जास्त संख्येने दिसते. शासनाची तयारी कशी असते?
ते मुळामध्ये गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्या नियोजनाच्या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या जे काही पोलीस युनिट्स आहेत त्यांनी मंडळांशी चर्चा केलेली आहे, मंडळांना एसओपी दिलेले आहेत, मंडळांसोबत ते एसओपी ते पाळतायत की नाही या संदर्भात चर्चा केली आहे, मोठ्या मंडळांसोबत रिहर्सल केलेली आहे. त्याच्यामुळे हे खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा लोक येतात आणि विशेषतः ऑपरेशन सिंदूर नंतर जी काही वल्नरेबिलिटी एक काही काळ असते त्याचा विचार करता मोठ्या प्रमाणात आपण प्रिकॉशन ज्या त्या घेतल्या.
सर, स्वदेशीचा प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं पाहायला मिळतंय. तुम्ही ज्या पद्धतीने अपील केलं होतं त्या पद्धतीने.
हे सगळं
ऑपरेशन सिंदूर.
आप, आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी या ठिकाणी जे अपील केलं होतं त्यानुसार आज गणेशोत्सवातही ऑपरेशन सिंदूर आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि त्यासोबत आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी हे देखील आपल्याला पाहायला मिळतं आहे. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
सर सवाल सर हिंदी में।
प्रधानमंत्री ने जो अपील की थी ऑपरेशन सिंदूर के बाद कि स्वदेशी लेकर आए और खास करके टैरिफ के बाद तो प्रधानमंत्री ने कहा था ज्यादा से ज्यादा संख्या में अगर भारत में चीजें बने और भारत से ही उसका असर कितना दिख रहा है?
देखिए, आज मुंबई और महाराष्ट्र में गणेशोत्सव में आत्मनिर्भर भारत और स्वदेशी का बोलबाला दिख रहा है और ऑपरेशन सिंदूर की भी बड़े पैमाने पर चर्चा हमको दिखाई पड़ रही है. प्रधानमंत्री जी ने जो देश को एक आह्वान किया था उसके ऊपर लोगों ने उसको एक जन आंदोलन के रूप में स्वीकारा है.
सर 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 गणपति विघ्नहर्ता देवता है, गणपति विघ्नहर्ता देवता है.
पर्यावरण पूरक आहे.
भले ही अमेरिका ने पचास प्रतिशत टैरिफ लाद दिया हो, लेकिन हमारे भारतीय बाजार को कितने स्ट्रांग नजर आते हैं, महाराष्ट्र किस तरह से स्ट्रांग नजर आता है?
देखिए, जब एक रास्ता बंद होता है तो कई रास्ते खुलते हैं. हमारी नजर भी पैनी होती है, हमारी नजर भी विस्तृत होती है, इसलिए कई रास्ते खुलेंगे और हम लोग इस चुनौती को अवसर के रूप में इस्तेमाल करेंगे, यही प्रधानमंत्री जी ने कहा.
राज ठाकरे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आज एकत्र येताना दिसत आहेत. गणेशोत्सव आहे, दोघंही भाऊ एकत्र आहेत. निवडणुकीच्या दृष्टीनं देखील कुठंतरी हे पाऊल आहे.
मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे, त्यामुळे भाऊ एकत्रित आहेत, ते एकत्रितच राहावेत, अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना.
सर, टॅरिफ प्लॅनसाठी सर वॉर रूम राज्याने स्थापन केलेली आहे.
मुंबईच्या दिशेने येत आहेत.
अरे, एखा एखाद्या दिवशी राजकारण सोडून द्या.
हे हे.
आज विघ्नहर्त्याचं बोलू आपण, काय राजकारणाचं बोलायचं?
Sir, tariff plan sir tariff plan नंतर राज्यात वॉर रूम सुद्धा तुम्ही स्थापन करण्याचा निर्णय दिलेला आहे.
आम्ही सांगितलं
राज्यातली, एकंदरीत देशातलं पहिलं राज्य असं ठरलेलं आहे की जी वॉर रूम करते टॅरिफसाठी.
ते आम्ही असं ठरवलं आहे की वेगवेगळ्या बाजारपेठा उघडण्याकरता, वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार वाढवण्याकरता आणि ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेस करता जे जे काही रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता आहे ते रिफॉर्म्स करण्याकरता आम्ही वॉर रूम उघडली आहे.
काय तयारी आहे?
शंभर रिफॉर्म्स करायचं आम्ही एक टार्गेट ठरवलेलं आहे आणि या माध्यमातनं ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातनं आपल्या उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे, लॉजिस्टिक्सची कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि नवीन मार्केटमध्ये आपले जे प्रॉडक्ट्स आहेत, आपले जे उत्पादन आहेत त्यांना योग्य प्रकारचं मार्केट मिळालं पाहिजे. याकरता राज्य म्हणून जे जे करता येईल ते ते आम्ही करणार आहोत.
मनोज जरांगे गणपती.
गणपतीसाठी शुभेच्छा.
सर्वांना
हा ए रोल मॅम.
सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, बघा रे. Okay, roll roll. Ma'am, आज गणेश चतुर्थी आहे, काय शुभेच्छा द्याल नागरिकांना महाराष्ट्रातील? आणि वर्षा निवासस्थानी पुन्हा एकदा गणेशाची प्राणप्रतिष्ठापना आपल्या मार्फत झालेली आहे.
सर्वांना सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज परत असा सुंदर सुंदर असा पर्व आलेला आहे आणि अ, मला आनंद आहे की आपण सगळे एकत्रित साजरा करतोय. तुम्हाला पण अ, आज तुम्ही आरती केलेली आमच्या बरोबर आणि नक्की तुम्ही पण सगळे जेवून जा.
पर्यावरणपूरक गणपतीसाठी खरं तर तुम्ही अ, प्राधान्य दिलं जातं, कारण की गणपती विसर्जन झाल्यावर तुम्ही समुद्रावर स्वच्छतेसाठी देखील पाहायला मिळतात दरवर्षी. यावर्षी काय नेमका संदेश दिलेला आहे?
यावर्षी पण आपलं जुहू बीचवर अ, स्वच्छता मोहीम आहे, त्यासाठी आम्ही नक्की तुम्हाला सुद्धा बोलवू. आणि अ, आपल्याला आपलं कल्चर, आपली संस्कृती याला याचं संवर्धन तर करायचं आहे, पण त्याबरोबर पर्यावरणही जायला पाहिजे, त्याची देखरेख पण व्हायला पाहिजे. म्हणून आपण एकत्रित शाडू मातीचे अ, गणपती अ, घरी आणणं किंवा पॉन्ड जे असतात इको फ्रेंडली त्यात विसर्जन करणं हे आपल्याला खूप जरुरी आहे.
गणरायासाठी दरवर्षी नवीन एक गाणं तुमचं असतं, यावर्षी काय कुठलं नवीन गाणं आहे?
यावर्षी मी अ, अ, पुढे आणणार आहे अ, आणि ते अ, नक्की लवकरच रिलीज.
देश में और राज्य में घुसपैठियों की संख्या कम हो, इसके लिए बप्पा से क्या प्रार्थना करना चाहेंगे? बप्पा से क्या प्रार्थना करना चाहेंगे? देश में और राज्य में घुसपैठियों की संख्या कम हो.
देखिए, मैं बस यही बोलूंगी कि अ, बाप्पा का आगमन आज हो गया है. महाराष्ट्र में हर इंसान इसे सेलिब्रेट कर रहा है और हमारी संस्कृति एक तरीके से अगले जनरेशन तक पहुंचा रहा है और साथ में ही पर्यावरण की देखरेख करना जरूरी है और दूसरी सेफ्टी जरूरी है और उसके लिए आप ध्यान रखिए, जो भी आप सेलिब्रेशन करते हैं सेफ्टी के नॉर्म्स में रहे.